छत्रपती संभाजीनगर क्रीडा विभागात उघडकीस आलेल्या एकवीस पॉईंट साठ एकवीस पॉईंट एकोणसाठ कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा मुख्य आरोपी हर्षकुमार क्षीरसागर अखेर अटक करण्यात आली आहे. त्याला न्यायालयात हजर केल्यानंतर सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
घोटाळ्यातील रकमेचा वापर करत हर्ष कुमारने आपली जीवनशैली उंचावली होती. त्याने चतुर्थीच्या दिवशी एक कोटी सव्वीस लाखांची बीएमडब्ल्यू कार खरेदी केली होती. महिनाभरापूर्वी बावीस लाख रुपयांची सुपर बाईक घेतली. पस्तीस लाखांचे हिरेजडित गॉगल त्याने एका सराफाकडे दुरुस्तीसाठी दिले होते. एका आलिशान वसाहतीतील भाड्याच्या फ्लॅटसोबतच दोन फ्लॅट खरेदी केले. ब्रँडेड कपडे, शूज आणि इतर महागड्या वस्तूंसाठी विविध दुकानांमध्ये सत्तर हजार रुपयांचे व्यवहार केल्याचे तपासात उघड झाले आहे. तपास अद्याप सुरू. पोलिसांकडून हर्ष हर्षकुमार क्षीरसागरच्या संपत्तीचा आणि आर्थिक व्यवहारांचा सखोल तपास सुरू आहे. या प्रकरणात इतर कुणी सामील आहे का, याचाही शोध घेतला जात आहे.